दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
किंवा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो, त्याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघात आहे.
अ, दुसरा प्रश्न असा आहे की श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली, त्यानंतर संतोष भाऊ नाराज झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्यांनी एक आपला रोष सुद्धा व्यक्त केला होता की अन्याय झाल्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली होती. आज ते आपल्या व्यासपीठावरती बघायला मिळाले. नाराजी संपल्याचं म्हटलंय त्यांनी. काय केलं त्यांचं?
त्यांचं भाषण ऐकलं ना, त्यांचं भाषण ऐकलं का, त्याच्यात काय नाराजी होती?
हा?
असं आहे की लोकांचे अपेक्षा असतात, अनेक वर्ष संघटनेत जे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात, त्याच्यात काही चुकीचं नाही. आणि संतोषभाईंचा स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे आणि त्या अधिक स्पष्टमुळं गैरसमज एक तर वाढतात किंवा तुमच्यासारख्यांना वाटणारा खाद्य मिळतं, यापेक्षा दुसरं काही नाही.
अ, भाजपचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन, ते म्हणतायत की पाच पाच लाख मतांनी आमचे दोघे उमेदवार निवडून येतील अशी गॅरंटी ते देत आहेत. तुम्ही कसं बघता त्यांच्या या गॅरंटीकडे?
मला एक्झॅक्टली या जिल्ह्यात एकंदर मतदारांची संख्या माहिती नाही, किती आहे?
अठरा अठरा लाख एका मतदारसंघात.
अठरा लाख.
अठरा लाख.
अठरा
रावेरमध्ये अठरा लाख आहे.
एकोणीस आता ह्या वर्षी वाढली मला वाटते एकोणीस.
रावेरमध्ये अठरा आहे.
नाही, पण दोन्ही मतदारसंघ काही
अठरा दोन्ही एका एका मतदार अठरा.
एका मतदारसंघात अठरा लोकसभा.
हा.
अठरा लाख जर लोकसंख्या असेल मतदारांची तर ते चुकीचं सांगतात, कमी सांगतात. म्हणजे अठरा लाखाच्या फरकाने यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, आपला उमेदवार किती मतांनी निवडून येईल?
पवार साहेब आज.
असं आहे, आम्ही काही बढाई मारत नाही, पण आम्हाला असं दिसतंय की या जिल्ह्याचा मूड हा बदलायला अनुकूल आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचे भवितव्य आणि आमचे उमेदवार आहेत त्या दोघांचे भवितव्य या निवडणुकीत आम्हाला आशादायक वाटतं.
पवार साहेब, एक सगळ्यात महत्वाचा महत्वाचा एक प्रश्न राज्याच्या दृष्टीने की एकनाथ खडसेंकडे सगळं लक्ष लागून होतं.
खडसे खडसे जे आहे.
आपल्या अ, राष्ट्रवादीचे ते भक्कम नेते होते आणि आय- आता सध्या ते भाजपच्या वाटेवरती आहेत. राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का?
असं असं आहे की ते अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारे एक नेते, या जिल्ह्याचे वास्तव्य, त्यामुळे साहजिकच असा एक सरकारी एका अडचणीत आहे असं कळल्याच्या नंतर आम्ही लोक सुद्धा अस्वस्थ होतो. राजकारणात यश अपयश, निवडणूक लढणं न लढणं या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ले एखाद्या व्यक्तीवर करण्याच्या संबंधीची भूमिका यापूर्वी महाराष्ट्रात एवढी नव्हती, ती हल्ली सुरू आणि त्याच्यातून अनेकांना यातना सहन कराव्या लागतात. कदाचित ती अवस्था खडसे साहेबांच्या सुद्धा आली असण्याची शक्यता नाकारत नाही. आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाईलाजानं घेण्याची वेळ आली असावी असा माझा समज.
पवार
कोणकोणती पात्र
खडसे साहेबांचा आपल्याकडे राजीनामा आलाय का?
साहेब पवार साहेब अजित पवारांनी आज अजित पवारांनी बारामतीच्या प्र
खडसे साहेबांचा आपल्याकडे राजीनामा आलाय का?
मला माहीत नाही, जयंतराव पाटलांना विचारावं लागेल. मी काही संघटनेचं काम बघत नाही.
खडसे साहेबांची उणीव भासेल का आपल्याला?
अजित पवारांनी बारा
उणीव भासेल का या निवडणुकीत? खडसे साहेबांची उणीव भासेल का आपल्याला?
असं की जे या भागामध्ये लोकांच्या प्रभावीपणानं काम करण्याचा ज्यांचा लौकिक आहे त्या मालिकेमध्ये ते होते. पण ते नसते तरीसुद्धा सुदैवानं काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना पुन्हा ती उणीव आम्ही भरून काढू शकतो, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
विरोधकांचा या निवडणुकीमध्ये पूर्ण सुपडा साफ होईल असं गिरीश महाजन म्हणतायत.
महाजन काय बोलतात आणि काय करतात त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छित नाही. त्याच्यात फार अडचणीत राहतील ते, म्हणून मी काय याच्यावर जास्त भाष्य करू शकत नाही आणि व्यक्तिगत कोणाच्या संबंधीची मला उत्तरं द्यायची नाही तुमच्या.
आपण या सभेत मोदींवरती जोरात टीका केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. काय सांगायचं बाकी?
आज खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये जुमलेबाजी इंट्रोड्यूस करण्याचं काम मोदींनी केलं. त्यांच्या सगळ्या भाषणामध्ये उद्या देशाला पुढे कसं नेणार, आज प्रश्न कोणते याच्यावर भाषण असतं. मी जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्यापासूनच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र आणि राष्ट्राचं भविष्य या संबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची आखणी की हा कवन भाषणाचा विषय असायचा. आज या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधित काही बोलत नाही, व्यक्तिगत हल्ले करतात, टीका टिप्पणी करतात, काँग्रेसला शिव्या देतात. माझ्या मते हे चौकशीच्या बाहेरचे आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल. चला.
साहेब, ते साहेब, एक शेवटचा
साहेब,
साहेब, साहेब,
प्रश्न, शेवटचा.
खडसे अडचणीत होते, आपण त्यांना मदत केलेली आहे, मात्र आता
साहेब.
चला.
खडसे दूर जात.